कर्क राशीसाठी Sepetember 2024 हा अतिशय शुभ परिणाम देणारा ठरू शकतो. सणासुदीच्या काळात अपेक्षेपेक्षा जास्त नफा कमवण्याची संधीसुद्धा प्राप्त होऊ शकते. पण म्हणून मेहनत कमी करू नका बरं का. कामावर खुश झाल्यानंतर अधिकारी वर्ग तुम्हाला बढतीसुद्धा देऊ शकतो. तुमच्या मेहनतीचं फळ आर्थिक लाभाच्या स्वरूपात तुमच्यापर्यंत पोहोचू शकतं. आणखीन काय काय घडणार आहे कर्क राशीसाठी सप्टेंबर महिन्यामध्ये, चला जाणून घेऊया. आपण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. मित्रांनो, तुमच्यापैकी 80% लोकांनी अजून चॅनल सबस्क्राईब नाही केलंय, म्हणून ही छोटीशी प्रेमळ विनंती, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. मित्रांनो, भावना प्रधान असणारी, भावनेला महत्त्व देणारी रास म्हणजेच कर्क रास. या कर्क राशीच्या कौटुंबिक जीवनाबद्दल आधी बोलूया. कर्क राशीच्या लोकांसाठी कौटुंबिक दृष्टिकोनातून सप्टेंबर महिना शुभ राहील. घरात नवीन सदस्याचं आगमन होण्याची शक्यता आहे. घरातील लोक तुमच्यावर खुश असतील. तुम्हाला एखाद्या सदस्याकडून एखादी भेटवस्तू सुद्धा मिळू शकते. अशा परिस्थितीत घरातील कोणत्याही विषयावर बाहेर बोलणं मात्र तुम्हाला टाळायचं आहे, कारण ते तुमच्यासाठी हानिकारक ठरू शकतं. तसं तर आपल्या घरातल्या गोष्टी कधी बाहेर बोलूच नाहीत, पण या महिन्यात अजून काळजी घ्या. घरातल्यांबद्दल किंवा घरातल्या गोष्टींबद्दल बाहेर कुठेही काहीही बोलू नका. त्याचबरोबर तुमच्या पालकांच्या तब्येतीची काळजी घेणं सुद्धा गरजेचं आहे. जर आधीच ते एखाद्या आजाराने त्रस्त असतील तर डॉक्टरांच्या संपर्कात राहा, वेळोवेळी तपासणी करत राहा. आता बोलूया व्यवसाय आणि नोकरी संदर्भात. सप्टेंबरमध्ये नोकरी आणि व्यावसायिकांना कमी कष्टाने चांगले परिणाम मिळताना दिसतील, ज्यामुळे आर्थिक स्थिती मजबूत होऊ शकते. त्यांना अनेक क्षेत्रातून आकर्षक ऑफर्स सुद्धा मिळू शकतात. तुमच्या प्रतिस्पर्ध्यांची विशेष काळजी घ्या, म्हणजेच त्यांच्याकडे लक्ष द्या. तुमचा व्यवसाय वाढवण्यासाठी ग्राहकांशी जरा सौहार्दपूर्ण संबंध ठेवा. सरकारी अधिकाऱ्यांसाठी सप्टेंबर महिना निश्चितच चांगला जाईल. त्यांना त्यांच्या वरिष्ठांकडून सन्मान मिळेल. खाजगी नोकरीत असलेल्यांना सुद्धा त्यांच्या सहकाऱ्यांचं योग्य सहकार्य मिळताना दिसेल. बढतीचे योग कर्क राशीसाठी सप्टेंबर महिन्यामध्ये आहेत, पण तुमची मेहनतही तेवढीच हवी. जर तुम्ही वर्षभर मेहनत केलेली नसेल तर योग असूनही काहीही घडणार नाही. योग आहेत, तुमची मेहनत हवी, मग गोष्टी जुळून येतात. विद्यार्थ्यांबद्दल सांगायचं झालं तर विद्यार्थ्यांच्या मनामध्ये त्यांच्या अभ्यासाबाबत ज्या काही शंका असतील त्या सप्टेंबर महिन्यामध्ये दूर होतील. तुम्ही तुमच्या विषयात अधिक मेहनत कराल, ज्याचा परिणाम तुम्हाला आनंद देऊन जाणारा असेल. शिक्षकही तुमच्यावर त्यामुळे प्रसन्न होतील. जर तुम्ही सरकारी परीक्षेची तयारी करत असाल किंवा निकालाची वाट पाहत असाल तर तुमच्यासाठी चांगली बातमी मिळू शकते. नोकरीच्या प्रतीक्षेत असलेल्या लोकांसाठी सुद्धा हा महिना शुभ आहे. त्यामुळे जोर लावून प्रयत्न करा, प्रयत्नांना यश मिळण्याची दाट शक्यता आहे.
आता जे विवाहित आहेत त्यांचे त्यांच्या जोडीदाराशी एखाद्या मुद्द्यावरनं वाद होऊ शकतात. हे वाद टाळायचे असतील तर शब्दांची निवड योग्य करा, आपला मुद्दा मांडताना नम्रता ठेवा. त्याचबरोबर कर्क राशीच्या ज्या लोकांना त्यांच्या वैवाहिक जीवनात अडचणी जाणवत आहेत, सतत भांडणं होत आहेत किंवा जोडीदाराशी पटत नाहीये अशी समस्या आहे, त्यांच्यासाठी एक उपाय आहे, तो म्हणजे दर सोमवारी त्यांनी महादेवांच्या पिंडीवर दूध आणि मधाने अभिषेक करायचा आहे. दूध आणि मधाने घरच्या घरी केला तरी चालेल, पण त्यामुळे वैवाहिक समस्या दूर व्हायला निश्चितच मदत होते. हा ज्योतिषशास्त्रीय उपाय आहे. तसं तर सप्टेंबर महिना कर्क राशीच्या लोकांसाठी आनंदात आणि शांततेत जाईल. मानसिकदृष्ट्या सुद्धा तुम्ही मजबूत असाल, पण आरोग्याची काळजी मात्र घ्यावी लागेल. आरोग्याच्या कुठल्याही समस्येकडे दुर्लक्ष करू नका. डॉक्टरांचा योग्य तो सल्ला नक्की घ्या. त्याचबरोबर काही कौटुंबिक समस्या सुद्धा तुम्हाला जाणवू शकतात, त्या दूर करण्यासाठी तुम्हाला त्यातनं हुशारीनेच बाहेर पडावं लागेल. कार्यालयात तुम्हाला तुमच्या सहकाऱ्यांचा पूर्ण पाठिंबा मिळेल, त्यामुळेच आपली सांघिक कामगिरी उत्तम होईल. असे झाल्याने तुम्हाला नोकरीमध्ये सुद्धा स्थैर्य लाभेल. हा महिना आपल्यासाठी नोकरीत धैर्यपूर्ण वाटचाल करण्याचा आहे. नवीन योजना आखून त्यांची अंमलबजावणी करण्याचा विचार करावा. दीर्घ मुदतीसाठी गुंतवणूक करणं सुद्धा तुमच्या हिताचं ठरेल. कर्क राशीच्या प्रेमजीवनाबद्दल सांगायचं झालं तर प्रेमिकेचा विश्वास गमावू नका. आपल्यावर पश्चाताप करण्याची वेळ येईल असं तिच्याशी वागू नका. मित्रांनो, मघाशी म्हटलं तसं कर्क रास ही भावनाप्रधान रास आहे. मनापासून प्रेम करणारी ही लोकं असतात. अतिशय संवेदनशील अशी ही रास आहे आणि म्हणूनच या राशीच्या लोकांना अनेकदा इतरांच्या वागण्याचा त्रास होतो. यांचं मन फार लवकर दुखावलं जातं. हे दुसऱ्यांसाठी मनापासून प्रेम करतात, मनापासून कष्ट घेतात, पण समोरून तसा प्रतिसाद मिळाला नाही तर मात्र यांचं मन अस्वस्थ होतं. आणि या सगळ्यावर उपाय आहे, ते म्हणजे आपल्या मनाला मजबूत करणं. पण ते कसं करायचं, तर कर्क राशीचे लोक ओम नमः शिवाय या मंत्राचा जप रोज करू शकतात. या मंत्राचा जप केल्याने त्यांना निश्चितच मनाला मजबूती येते, मनाला आधार मिळतो आणि छोट्या मोठ्या गोष्टींनी ती लोकं प्रभावित होणं कमी होतं. कर्क राशीच्या लोकांनी त्यांच्या आयुष्यातल्या समस्या दूर व्हाव्या म्हणून महादेवांना शरण जावं. महादेवांची उपासना करणं कर्क राशीसाठी नेहमीच लाभदायक ठरतं. मग महादेवांना सोमवारी अभिषेक करणं असेल किंवा महादेवांच्या मंत्राचा जप करणं असेल किंवा महादेवांचं एखादं स्तोत्र कायमस्वरूपी रोज म्हणणं असेल, कुठल्याही प्रकारची उपासना निवडा, पण ती नियमित करा, न चुकता करा. त्यामुळे निश्चितच तुमच्या जीवनामध्ये सकारात्मक परिणाम दिसून येईल.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी Lokmat Bhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.